आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
निशिकांत भोसले-पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले-पाटील (दादा) यांनी बुधवारी सकाळी इस्लामपूर येथील शाळा क्रमांक एक येथे सहकुटुंबासोबत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. सदृढ लोकशाहीसाठी सर्वांनी घराबाहेर निघून मतदान करावे, असे आवाहन यावेळी निशिकांत भोसले-पाटील यांनी केले. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून निवडणूक लढवत असलेले उमेदवार निशिकांत भोसले-पाटील यांनी इस्लामपूर येथील शाळा क्रमांक एक येथे सहकुटुंब सोबत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत आई शशिकला भोसले-पाटील, पत्नी सुनीता भोसले-पाटील, मुलगी प्रांजली भोसले-पाटील, मुलगा प्रत्युष भोसले-पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना निशिकांत भोसले-पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात महायुतीचे सरकार येईल. इस्लामपूर मतदारसंघात लोकांना बदल हवा आहे. या दृष्टीने गावोगावातून परिवर्तनासाठी उठाव झाला आहे. महायुतीतील घटक पक्षाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विजयासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. त्यामुळे मोठ्या मताधिक्यांनी आमचा विजय होईल असा मला विश्वास आहे.
विधानसभा मतदारसंघातील जनतेनं परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे. ज्या उत्साहानं मतदार बाहेर पडले, निश्चितपणानं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशी मला खात्री आहे. जनतेनं ज्या अपेक्षानं आज मतदानासाठी ते बाहेर पडले, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सगळे नेहमीच तत्पर राहू, हा आशावाद मी या निमित्ताने व्यक्त करतो.